नमस्कार, मी भारत शामराव बावनथडे प्रभाग 1 मधून भाजपाचा उमेदवार म्हणून उभा आहे. मित्रांनो, मतदारांनो, माझ्या मायबापांनो, मी गेल्या 17 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत आहे. मी समाजसेवा एक ईश्वर सेवा असा माझा ध्यास आहे आणि या ध्यासामुळं मी काम करताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण फक्त केलेलो आहे. माझे कार्य, माझ्या समाजातले कामं आपण सगळ्यांना परिचित आहेत. गरिबांना रक्त देण्यापासून तर शहरात, वार्डात, प्रभागात झाडं लावण्यापासून, स्वच्छता करण्यापासून, आरोग्य मेळावे घेऊन अशा अनेक सामाजिक उपक्रम मी गेल्या 17 वर्षापासून राबवत आहे. याचीच प्रचिती म्हणून भारतीय जनता पार्टीनं माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला उमेदवारी दिली. मला विश्वास आहे की आपण मला भरघोस मत देऊन मला विजयी कराल. आपण मला निवडून आणलं तर आपला विश्वासघात मी कधी होऊ देणार नाही, कारण गेल्या 17 वर्षापासून मी समाजात काम करताना कुणालाही कशाची मागणी न करता फक्त सेवा आणि सेवा करत राहिलो. ज्याप्रमाणे एखादा भक्त ज्याच्यावर विश्वास आहे अशा परमेश्वरावर विश्वास ठेवून त्याची पूजा अर्चा करतो, त्याचप्रमाणे मी सुद्धा एक समाजाला ईश्वर म्हणून मी समाजाची सेवा करण्याचा ध्यास घेतला आहे. समाजाची मी सेवा करत आहे. आणि की या प्रभागाचे उमेदवार जे विविध पक्षाकडून उभे आहेत त्यांचा आपण इतिहास बघितला आहे. कोणत्याही सामाजिक, कोणत्याही राजकीय क्षेत्रात काम न करताना सुद्धा निवडणुकीसाठी मात्र उभे आहेत. ते कशासाठी असतील हे आपण ओळखून आहात. काही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर जी टीका केली, टीका करताना त्यांना हे जाणून घ्यायला पाहिजे होतं की माझ्यावर एक बोट दाखवण्यापेक्षा त्यांच्याकडे सुद्धा 4 बोटं आहेत आणि ते सुद्धा कशा परिस्थितीतून आणि कोणत्या मार्गाने ते समोर आले हे जनतेला सगळ्यांना माहीत आहे. अशा टीकेला आम्ही भीक घालत नाही. आपण आरमोरीकर मतदार बंधूंनो, मला चांगल्या रीतीनं आपण ओळखत आहात. माझ्या कामाबद्दल, माझ्या कार्याबद्दल मी परिचित आहे. तुमच्यापर्यंत, सर्व मतदारांपर्यंत मी गेल्या अनेक वर्षापासून पोहोचलो आहे. बस आपल्याकडनं हाच आशीर्वाद मला हवा आहे. आम्ही फक्त विकासासाठी झटतो.
आणि मला जर आपण निवडून दिलं, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षापासून तर सर्व उमेदवारांना आपण निवडून दिलं तर नक्कीच आम्ही तुमच्या आपल्या प्रभागाच्या नक्की विकास साधू. विकासासाठी झटतो आम्ही, विकासासाठी भांडतो. विकास हाच आमचा एकमेव ध्येय आहे. विकास साधताना प्रभागातील कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव न करता आरमोरीचा आपल्या प्रभागाचा विकास साधणे हेच आमच्या पक्षाचे ध्येय आहे. आपल्या प्रभागात अनेक समस्या आहेत आणि या समस्येचं निराकरण आम्ही सत्तेवर नसताना सुद्धा आम्ही केलेलो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या प्रभागातील रस्त्यांचे खडीकरण करून सिमेंट रस्ते बनवणे, सांडपाण्याची विल्हेवाट करण्यासाठी प्रभागात नाल्यांचे बांधकाम करणे, नगरपरिषद अंतर्गत प्रभागातील नागरिकांसाठी खाजगी कार्यक्रमासाठी मोठा हॉल तयार करणे, प्रभागातील नागरिकांच्या मनोरंजनासाठी नाट्यगृह तयार करणे, 24 तास आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी मिनी रुग्णालयाची व्यवस्था करणे, प्रभागातील सर्वच भागात पथदिवे लावणे आणि आमच्या प्रभागातील नागरिकांच्या सुदृढ आरोग्यासाठी 24 तास शुद्ध पाण्याची व्यवस्था करणे, त्याचप्रमाणे शासकीय जागेत व्यायामशाळा तयार करणे आणि संपूर्ण आरमोरीतील शाळा ह्या दिल्ली पद्धतीने डिजिटल करणे, वृद्धांसाठी खास बैठक व्यवस्था करणे, त्याचप्रमाणे 24 तास हेल्पलाईन सुविधा देणे आणि सर्व प्रभागात CCTV लावणे, त्याचप्रमाणे तक्रार पेट्या लावून चौका चौकात तक्रार पेट्या लावून त्या तक्रारीचा निवारण करणे हे सुद्धा आमचे ध्येय आहे. त्यामुळं आरमोरी नगरपरिषदच्या निवडणुकीमध्ये प्रभाग 1 मधून भाजपाचा उमेदवार म्हणून आहे. मला माझ्या नावासमोरील कमळाची बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही आपणा सर्व मतदारांना मी विनंती करतो आणि मला सेवेची संधी तुम्ही नक्की द्याल असा विश्वास बाळगून आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रकाश सावकार पोरेड्डीवारजी, आमचे लाडके आमदार कृष्णाभाऊ गजबे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली जात आहे. सबका साथ सबका विकास, विकास साधणे हेच आमच्या पक्षाचे कार्य आहे आणि आम्ही आपल्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही एवढा आत्मविश्वास बाळगतो.
प्रभाग 1 मधनं मी भारत शामराव बावनथडे, त्याचप्रमाणे प्रभाग 1 अ मधनं सौ गीता भुवनेश्वर सेलोकर, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष म्हणून पवन दिलीप नारनवरे यांच्या नावासमोरील कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला आशीर्वाद द्यावा, सेवेची संधी उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.